संत्रानगरी नागपूर आता हिवाळी अधिवेशनासाठी सज्ज झालेली आहे आणि आता नेते मंत्र्यांचं येणं सुरू झालेलं आहे नागपूरमध्ये. आपल्यासोबत प्रवीण दरेकर आहेत, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. सर, तुम्ही सुद्धा नागपुरामध्ये दाखल झालेला आहात, ठिकठिकाणी तुमच्या देखील स्वागताचे बॅनर लागत आहेत. संपूर्ण नागपुरात सध्या Mahayuti मध्ये बॅनर वॉर रंगल्याची चर्चा आहे. विविध नेत्यांचे जे बॅनर्स आहेत ते चर्चेचा विषय ठरत आहेत. कार्यकर्त्यांकडून हे बॅनर पोस्टर लावण्यात आले, काय म्हणाल?
नाही, अशा प्रकारचं Mahayuti त वार वगैरे बॅनरवरून कुठल्याही प्रकारचं नाही आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक पक्षाचे नेते आणि त्यांना मानणारी लोक आपापल्या परीनं बॅनर लावत असतात. आता विरोधी पक्षाचं अस्तित्वच दिसत नाही. आता Mahayuti मध्ये सर्व लोक ॲक्टिव्ह मोडमध्ये असतात आणि त्याच्यामुळे Mahayuti तल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांचे बॅनर स्वागत त्या ठिकाणी होतं आहे आणि त्याच्यामुळे यातनं संपूर्णपणे विरोधी पक्ष दिसत नाही अशा प्रकारचं चित्र पूर्णपणे झालेलं दिसतंय.
भास्कर जाधव यांनी तर वेगळीच भूमिका घेतली. ते म्हणतात की विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय आणि यावेळी तर जिथे मंत्र्यांचे बंगले त्या ठिकाणी विरोधी पक्षाला बंगला सुद्धा दिला नाही, तो सुद्धा बंगला घेण्यात आला. आम्हाला पत्रकार परिषद विधान भवनात घ्यावी लागली विरोधी पक्ष म्हणून. कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं भास्कर जाधव यांचा आवाज आम्ही दाबण्याची आवश्यकता नाही, त्यांचा पक्षातच दाबला जातोय. आपण चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बघाल, भास्कर जाधवांचा एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता आणि विनायक राऊतांनी पक्षाचा एक उमेदवार त्या ठिकाणी उभा केला होता. त्याच्यामुळे भास्कर जाधवांनी प्रथम पक्षात स्थान तयार करावं आणि मग विरोधी पक्षावर त्या ठिकाणी बोलावं. आता बंगला हा विरोधी पक्ष नेत्याला दिला जातो आणि जर विरोधी पक्ष नेताच नसेल तर बंगला कोणाला आणि कसा द्यायचा? हे संविधानिक कामाची माहिती असणाऱ्यांना, त्या संसदीय कामकाजाची माहिती असणाऱ्यांना माहीत आहे, परंतु हे लोकांच्या प्रश्नावर बोलू शकत नाहीत. वर्षभरामध्ये Devendra fadnavis साहेबांनी ज्या पद्धतीनं Maharashtra ला विकासाकडे नेलं त्यावर बोलू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे काही मार्गदर्शक सूचना करण्याच्या मोडमध्ये ते नाही आहेत. केवळ लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं, खोटे नॅरेटिव्ह सेट करणं, अशा प्रकारे त्या ठिकाणी यांचं काम सुरू आहे. आपण पत्रकार परिषद रस्त्यावर घेताय, कारण राजकीयदृष्ट्या तुम्हाला रस्त्यावर आणण्याचं काम Maharashtra तले जनता जनार्दन करते हे आपण समजूनच घेत नाही.
नक्कीच, पण उद्धव ठाकरे पण टीका करतात. उद्धव ठाकरे म्हणतात की विरोधी पक्ष नेतेपद द्या, अन्यथा उपमुख्यमंत्री पद रद्द करा, असं स्वरूपाचं त्यांनी भाष्य केलेलं आहे. आक्रमक होतोय विरोधी पक्ष आणि यंदाच्या Vidhansabha सत्रामध्ये सुद्धा ती आक्रमकता दिसेल त्यांची.
विरोधी पक्ष नेता पद हे काय बाजारात विकत घ्यायची वस्तू नाही आहे की मला हे पद दे तुला ते घे. विरोधी पक्ष नेता हे संविधानिक पद आहे, त्यासाठी त्या ठिकाणी आवश्यक त्या जागा लागतात.
तथापि Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी सातत्यानं विरोधी पक्षाचा सन्मान केला आहे, लोकशाहीचा आदर केला आहे आणि म्हणून विरोधी पक्षाला सुद्धा सन्मानाची भूमिका देण्याची, वागणूक देण्याची भूमिका त्यांची काल होती, आज आहे आणि उद्याही राहील.
आपण पाहतोय की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आचारसंहिता जी आहे ती सुद्धा लागू झाली आहे, त्यामुळे पुरवणी मागण्यांवरच चर्चा होणार आहे. सरकारला कुठली नवीन घोषणा करता येणार नाहीये, त्यामुळे हे अधिवेशन किती आव्हानात्मक आहे सरकारसाठी सुद्धा?
नाही, Devendra fadnavis साहेब हा आव्हानांना, संकटांना सामोरं जाणारा नेता आहे. मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पण त्यांनी आव्हानं आली, स्वीकारली आणि आता तर ते स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे सगळ्या आव्हानांना सामोरं जाण्याची त्यांच्यात क्षमता आहे, त्यांच्याकडं नियोजन आहे. हे वर्षपूर्तीच्या कामाच्या निमित्तानं आपल्याला दिसेल आणि तशाच पद्धतीनं आचारसंहितेच्या पूर्वी या राज्याच्या विकासात कुठलाही खोडा येणार नाही याची निश्चितच ते नीटपणे काळजी घेतील.
फोडाफोडीवरून होणाऱ्या टीका टिप्पणीनंतर आता काल आपण पाहिलं की उपमुख्यमंत्री eknath Shinde, खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण एकाच व्यासपीठावर होते. तिन्ही नेत्यांची भाषणं झाली आणि तिन्ही नेते पहिल्यांदाच एकत्र आले, पण eknath Shinde यांची जी देहबोली होती ती आक्रमक स्वरूपाची असल्याची चर्चा आहे. कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. आम्हाला आनंद वाटतो की आमचं Mahayuti चं वातावरण त्या ठिकाणी चांगलंच राहील, कारण माननीय मुख्यमंत्री नेहमी Mahayuti मध्ये सुसंवाद राहावा यासाठी आग्रही राहिलेत, त्यांनी पुढाकार घेतला आहे आणि अशा प्रकारचं चित्र निश्चितच Mahayuti च्या दृष्टीनं दिलासादायक, आशादायी अशा प्रकारचं आहे. आता तुम्ही देहबोलीचे काय शॉट घेता मला माहीत नाही. आता दोघांमध्ये नेमकं काय झालं चर्चा आणि काय आक्रमक शिंदे साहेब झाले हेही माहीत नाही. मला वाटतं अशा प्रकारे काही नाही आहे. सगळे आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांविरोधात लढल्यामुळे थोडं त्या ठिकाणी विसंवाद होऊ शकतो, परंतु आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की या ठिकाणी Mahayuti म्हणूनच Maharashtra तील जनता जर आपल्यावर विश्वास ठेवत असेल तर तशाच पद्धतीनं सामोरं गेलं पाहिजे.
काही निधी वाटपावरून भेदभाव आहे का Mahayuti मध्ये? कारण श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय की जेव्हा मुख्यमंत्री eknath Shinde झाले होते तेव्हापासूनच निधी मिळायला सुरुवात झाली होती आणि देवाभाऊच निधी देतात असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला ऊत आलं आहे की नेमकं निधीवरून Mahayuti मध्ये काही संभ्रमाचं वातावरण आहे का किंवा दोन्हीमध्ये अंतर्गत काही धुसफूस आहे का?
अजिबात नाही, दोघांचंही म्हणणं खरं आहे. eknath Shinde साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्री असताना कल्याण डोंबिवलीकडे लक्ष दिलं आहे, निधी दिला आहे आणि माननीय देवाभाऊंनी तर खास कल्याण डोंबिवलीवर विशेष लक्ष दिलं आहे आणि त्याच्यामुळे निधी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिला आहे आणि शिंदे साहेबांनी दिला आहे. आता प्रत्येक पक्षाचा नेता आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्याची त्या ठिकाणी पाठराखण करत असतो, आम्ही काय केलं सांगत असतो. तशाच प्रकारचा प्रयत्न दोन्ही नेत्यांनी सांगण्याचा केलेला आहे, परंतु दोघांनीही कल्याण डोंबिवलीला निधी दिलेला आहे.
नक्की श्रीकांत शिंदे म्हणतात की माझ्यासाठी ज्यांनी खड्डे खोदले त्यांचं काय झालं हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. यावरून दोन्ही नेते आपसामध्ये काहीतरी कुरघोड्या करतात अशी सुद्धा चर्चा रंगते. यामध्ये किती तथ्य वाटते आणि दोन्ही पक्षांमध्ये समन्वय आहे का, किंवा जर कमी पडत असेल तर पूर्ण होईल असं चित्र दिसतंय?
तुम्ही काही खड्ड्याची चिंता करू नका. खड्डे भरून काढण्याची क्षमता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा विसंवाद नाही. विसंवाद जर काही छोटा मोठा असेल तर तो दूर करण्याची मानसिकता Mahayuti ची आहे. माननीय Devendra fadnavis साहेब या राज्याचे प्रमुख म्हणून, Mahayuti चे प्रमुख म्हणून याची काळजी घेत आहेत आणि येणाऱ्या काळात ते चांगलं चित्र आपल्याला बघायला मिळेल.
उदय सामंतांनी पण व्यासपीठावरून म्हटलंय की बाप तो बाप असतो, त्यामुळे कोकणाचा विकास झाला eknath Shinde यांच्यामुळे. कसं पाहताय विधानांकडे?
बाप एकच असतो, त्याच्यामुळं मला वाटतं की उदय सामंत यांच्या बोलण्याचा अर्थ तुम्ही वेगळ्या पद्धतीनं घेऊ नका. कोकणच्या विकासामध्ये एकनाथ शिंदेंचंही योगदान आहे अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे आणि राज्याचा प्रमुख म्हणून माननीय देवेंद्रजींनी तर कोकणसाठी विशेष असं लक्ष दिलेलं आहे. कोकणची जी आज भरभराट किंवा प्रगती होते त्याच्यामध्ये शिंदे साहेबांसोबत माननीय मुख्यमंत्र्यांचाही मोठा त्या ठिकाणी हातभार आहे, हे कोणालाही विसरता येणार नाही. आणि उदय सामंत तशा अर्थानं बोलले नाहीत, विकासाकरता शिंदे साहेबांचंही त्या ठिकाणी योगदान आहे हे त्यांना सांगायचं होतं.
तुम्ही पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष झाले आहेत आणि काल आपण पाहिलं की जिजामाता या ठिकाणी मुंबईमध्ये तुम्ही गेलात, त्या ठिकाणी जे उपोषण करते होते त्यांचं उपोषण सोडवलं, त्यांना तुम्ही आश्वासित सुद्धा केलं की या ठिकाणी विकास होईल. SRAचा तो संपूर्ण प्रकल्प होता आणि हा मुद्दा सुद्धा अधिवेशनामध्ये येणार आहे का आणि पुनर्विकासाचे मुद्दे सुद्धा अधिवेशनामध्ये गाजणार आहेत का?
निश्चितच घर हा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यातला सर्वात जिव्हाळ्याचा विषय असतो, त्यामुळे हाऊसिंग सेक्टरवर, स्वयंपुनर्विकासावर, पुनर्विकासावर निश्चितच चर्चा होईल, आम्हीही बोलू. परंतु जिजामाता नगर हा पुनर्विकास गेली 30 वर्ष रखडला आहे आणि 30 वर्ष आज लोक ती घराच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक बिल्डर आले गेले, परस्पर विक्री झाली आणि आशाळभूत नजरेनं जिजामाता नगरचा सर्वसामान्य मराठी माणूस विशेष स्थिती आहे.
तो आज त्या ठिकाणी हतबल झाला आहे. आणि म्हणून तिथले दोन युवक निकम आणि गुरव युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून उपोषणाला 4 दिवस बसले होते. मला कळल्यावर मी त्या ठिकाणी स्वतः गेलो, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री आम्हाला न्याय देतील यावर विश्वास आहे. कारण त्यांच्या बाजूला अभ्युदयनगरचा जो काही पुनर्विकासासंदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथरावजी यांनी न्याय दिला, त्यामुळे त्यांचा विश्वास या सरकारवर आहे. आणि म्हणून मी सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून, प्राधिकरणाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना आश्वस्त केलं आहे की माननीय मुख्यमंत्री, माननीय सरकार आपल्या या प्रश्नात लक्ष घालेल आणि 16 तारखेला त्यांचं हेरिंग आहे, त्यापूर्वीसुद्धा विधिमंडळाच्या सभागृहामध्ये या प्रश्नाकडे लक्ष वेधून जिजामाता नगरच्या मराठी माणसांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
तुम्ही मराठी माणसाचा विषय काढला, तिथले स्थानिक आमदार आहेत जे शिवसेनेचे आहेत अजय चौधरी, जे त्यांना जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं असं म्हणावं?
नाही, त्यांना जमलं नाही ही वस्तुस्थिती आहे. मला काय राजकीय टीका करायची नाही, कारण अभ्युदयनगरचा पुनर्विकास 40-50 वर्ष रखडला होता, एक पिढी खत्म झाली. 2.5 वर्ष त्या ठिकाणी अजय चौधरी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांकडे अभ्युदयनगर संदर्भात पाठपुरावा करत होते, पण ना फाईलला हात लावला ना प्रश्न तो सोडवला. परंतु माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब हे अभ्युदयनगरमध्ये आले, तत्कालीन मुख्यमंत्र्यांशी बोलून आज अभ्युदयनगरचा त्यांनी पुनर्विकासाचं अंतिम त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि त्याच्यामुळे 640 एवढी मोठी जागा आज अभ्युदयनगरच्या सगळ्या रहिवाशांना मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे अजय चौधरींनी प्रयत्नही केला असेल, परंतु त्या प्रयत्नांना यश आलं नाही हे खरं आहे. त्यांच्या नेतृत्वाने साथ दिली नाही आणि त्याच्यामुळे लोक आमच्याकडे विश्वासाने आली आणि आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनं या ठिकाणी अभ्युदयनगरचा पुनर्विकास करतोय. आणि आता जिजामाता नगरच्या लोकांना पण त्यामुळे देवाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळेच मी त्या ठिकाणी गेलो, कारण त्यांचा विश्वास असल्या कारणानं त्यांनी आमचं ऐकलं आणि उपोषण त्या ठिकाणी सोडलं.
अधिवेशन सुरू आहे आणि एकीकडे पारा घसरतोय तापमानाचा, पण राजकीय वातावरण तापेल असं तुम्हाला वाटतंय या अधिवेशनात?
तर मला वाटतं पहिलं विरोधक तापले पाहिजेत, तेच एवढे थंड झालेले आहेत की पहिलं त्यांना तापवायला लागेल, कारण ते इश्यू सोडून नॉन इश्यूवर बोलतायत आणि त्याच्यामुळं लोक त्यांना गांभीर्यानं घेत नाहीत. तुम्ही वातावरण राजकीय प्रश्नांवर तापवलं पाहिजे. सरकारवी प्रसंगी टीका करायची असेल टीकाही आक्रमकपणे करा, परंतु मला वाटतं आत्मविश्वास हरवलेला विरोधी पक्ष दिसतोय, मनानं विरोधी पक्ष हरलेला आहे आणि हतबल भांबावलेल्या अवस्थेत असल्या कारणानं ना ते तापत फक्त नॉन इश्यूचे इश्यू करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मीडियात चर्चेत राहतायत. राजकीयदृष्ट्या अधिवेशन ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाची स्पेस आहे ती मला वाटतं भरताना कुठेच दिसत नाहीत, सुरुवात तशी दिसत नाही.
चहापानावर पण विरोधकांनी बहिष्कार टाकला आजच्या.
खरं म्हणजे विरोधी पक्षांनी मोठ्या मनानं चहापानाला आलं पाहिजे होतं, कारण माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबांनी वर्षभरामध्ये या राज्याला प्रगतीकडे नेलंय हे विरोधी पक्षही मान्य करतो. त्याच्यामुळं चांगल्या वातावरणात येऊन मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देत आणखी काही सूचना असतील तर त्या करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. परंतु ज्यांना केवळ राजकारणच करायचं आहे ते टिपिकल बहिष्कार टाकण्यासारखं हत्यार ते पुन्हा त्या ठिकाणी जे बोथट झाले ते वापरतायत, त्याचा फार उपयोग होईल असं वाटत नाही.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो आपली भूमिका या ठिकाणी आमदार प्रवीण दरेकर यांनी मांडलेली आहे आणि निष्क्रिय झालेला आहे विरोधी पक्ष आणि त्यामुळे त्यांनी या हिवाळी अधिवेशनामध्ये तापण्याची खरं तर आवश्यकता आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. नेमकं काय होईल या अधिवेशनामध्ये हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.